पोस्ट ऑफिस सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय. अशा या पोस्ट ऑफिसमध्ये आपण बऱ्याच वेळा जेव्हा जातो त्यावेळी आपलं जे काही काम असतं ते काम आपल्याला वाटतं की आपण एकाच फेरीमध्ये ते कंप्लीट व्हायला हवं, परंतु एखादं काम करण्यासाठी आपल्याला 2-3 फेऱ्या माराव्या लागतात. त्यावेळी बरेच लोक म्हणजे आपण असा किंवा मी असो कोणीही असो, बऱ्याच वेळा आपल्याला इरिटेट व्हायला होतं. अशा वेळी आपल्याला असं वाटतं की आपलं जे काम आहे ते एकाच फेरीमध्ये पूर्ण व्हायला हवं. तर हे काम एका फेरीमध्ये आणि लवकरात लवकर पूर्ण कसं करायचं पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर, या संदर्भातली डिटेल माहिती देणारा हा व्हिडिओ आपणास त्या संदर्भात संपूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट.
मित्रांनो, आपल्याला कुठलंही काम करायचं असेल पण जर आपल्याला त्या विशिष्ट क्षेत्राचा अनुभव नसेल तर आपल्याला ते काम करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि ते काम करत असताना आपली खूप भंबेरी उडते. त्यामुळे जे काम काही म्हणजे जर आपल्याला जर माहिती असली असती जर सुरुवातीला योग्य, तर जे काम एका फेरीमध्ये व कमी वेळेमध्ये पूर्ण होऊ शकत असलं तेच काम आपल्याला जास्त वेळ लागतो. त्यामुळे बऱ्याच वेळा आपलं इरिटेशन आपण म्हणजे आपल्याला ते समोर इरिटेशन दिसतं. अशा वेळी मी आपणास एक अतिशय चांगली सेवा आपल्यासमोर सादर करणार आहे. ती सेवा अशी की माझा 7798276903 क्रमांक पुन्हा एकदा ऐकून घ्या, 7798276903 हा माझा जो काही क्रमांक आहे यावर आपण संपर्क साधू शकता. आणि पोस्ट ऑफिसची जी काही कामं आहेत तुमची, ती पोस्ट ऑफिसची कामं करताना तुम्हाला ज्या काही अडचणी येतात, तुम्हाला ज्या काही समस्यांना सामोरं जावं लागतं, त्या समस्या दूर करण्याचा व त्या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचा एक छोटासा प्रांजळ प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी आपणास करावायचं आहे की मी वरती जो नंबर सांगितला आहे तो नंबर आपण आपल्या मोबाईलला सेव्ह करा आणि मला आपण त्या क्रमांकावर एक तर संपर्क साधू शकता, नाहीतर समजा इन केस जर आपल्याला त्या नंबरवर संपर्क साधता आला नाही तर आपण व्हॉट्सअपला त्याच क्रमांकावर मला हाय करू शकता व आपली जी काही समस्या आहे ती समस्या आपण मला सांगू शकता, जेणेकरून मी त्या समस्येचं योग्य पद्धतीनं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, मी तुम्हाला या ठिकाणी आणखी एक गोष्ट अशी सांगू इच्छितो की पोस्ट ऑफिसमध्ये आपण जेव्हा जाणार आहात त्यावेळी पोस्ट ऑफिसमध्ये आपलं जे काही काम असेल ते काम म्हणजे नेमकं तुम्हाला जेवढं काम जमत आहे तेवढं काम तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन करू शकता व ज्या ठिकाणी तुम्हाला क्वेरीज आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला ते काम करताना अडचण येणार आहे अशा ठिकाणी तुम्ही मला कॉल करू शकता. मित्रांनो, पोस्ट ऑफिसचा माझा आतापर्यंतचा जो अनुभव आहे तो सर्व अनुभव मी या ठिकाणी पणाला लावणार आणि आपली जी समस्या आहे त्या समस्येचं योग्य पद्धतीनं म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित आहे असं निराकरण करण्याचा 100% मी प्रयत्न करणार आहे. आणि ही सेवा पूर्णपणे मोफत असणार हे आधी सर्वात प्रथम आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. यासाठी मी कुठल्याही प्रकारचा आपल्याकडून मला मोबदल्याची अपेक्षा नाही, मी आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा मोबदला घेणार नाहीये. त्यामुळे बिनधास्त राहा, मला आपला एक मित्र समजा आणि मित्र या नात्यानं मी तुमची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर असणार. त्यामुळे आपण कुठल्याही मनामध्ये आपली कुठली शंका असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, ते निसंकोचपणे मला आपण विचारू शकता. मित्रांनो, पोस्ट ऑफिस बचत बँक, IPPB, त्यानंतर पोस्टाच्या ज्या काही विविध योजना आहेत, त्यानंतर पोस्टामधील गुंतवणुकीचे विविध पर्याय, त्याच पद्धतीनं पोस्टामध्ये गुंतवणूक केल्यानंतर ज्या काही आमच्या विविध योजना आहेत त्या संदर्भातले व्याजदर, त्याच पद्धतीनं कुणालाही माहिती नसणारा किंवा अतिशय तुरळक लोकांना माहिती असणारा विषय म्हणजे पोस्टाचा विमा आणि पोस्टाची टपाल व्यवस्था यांसारखे जे काही विषय आहेत आणि या विषयांच्या संदर्भात आपल्या ज्या काही समस्या असणार आहेत त्या समस्या आपण मला सांगू शकता आणि त्या बिनधास्तपणे सांगा, जेणेकरून मी त्या समस्या सोडवण्याचा माझ्या परीनं 100% प्रयत्न करणार. मित्रांनो, पोस्टाच्या सोबतच या ठिकाणी तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात म्हणजे स्पर्धा परीक्षा हे क्षेत्र नेमकं काय आहे, या क्षेत्रामध्ये कसं उतरायचं, या क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी संयम, त्याच्यानंतर कठोर मेहनत करण्याची तयारी कशी असायला हवी, या संदर्भातली संपूर्ण इत्थंभूत म्हणजे छडानछडा माहिती, ज्याला आपण A to Z माहिती आणि सखोल असं मार्गदर्शन आपल्याला जर हवं असेल तर Deshpande academy या नावानं आम्ही एक ऑनलाईन अकॅडमी चालवतो. त्याच पद्धतीनं त्याच नावाखाली आमचं स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात यूट्यूब चॅनलही आहे. तर त्या ठिकाणी आपण स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे स्पर्धा परीक्षा जर द्यायची आहे परंतु त्यांना योग्य अशी माहिती नाही, अशा विद्यार्थ्यांनी 7822815937, मी क्रमांक पुन्हा एकदा सांगतो, 7822815937 या संपर्क क्रमांकावर आपण एकतर हाय करू शकता किंवा आपण या क्रमांकावर कॉल करू शकता. आपणास या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात जीही काही अडचणी असतील व जीही काही माहिती मिळवायची असेल ती आपण या क्रमांकाद्वारे मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये जे करिअर करायचं आहे ते करिअर करण्यासाठी त्या दिशेने जी तुम्ही आगेकूच करणार आहात त्यासाठी हे एक सोनेरी पाऊल ठरू शकतं. तर मित्रांनो, वाट कसली बघता, आपला मोबाईल हातात घ्या आणि वर जे दोन क्रमांक दिलेले आहेत ते दोन क्रमांक फिरवा आणि आपल्याला जीही काही समस्या असणार म्हणजे पोस्टाच्या संदर्भात असू द्या किंवा स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात असू द्या, त्यासाठी आपण आम्हाला कॉल करू शकता व आपल्या समस्येचं निराकरण करून आपण निश्चिंत राहू शकता. मंडळी, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात असो किंवा आम्ही इतर जे काही माहितीपर व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो, हे व्हिडिओ आपणास नेमके कसे वाटतात, आपले अमूल्य असे अभिप्राय आपण आम्हास या कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याच पद्धतीनं आमच्या पर्सनल नंबरवरही आपण आमच्याशी संपर्क साधून तुमची जी काही अमूल्य मतं आहेत ती आम्हाला कळवू शकता. आपल्या अभिप्रायांचं आमच्याकडे नेहमीच स्वागत असणार आहे. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ आपणास सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचायचे असतील तर आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.